नमस्ते, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज बघा मी तुम्हाला एक Unlimited थाळी जी की पिंपरी चिंचवडमध्ये निगडी येथे आहे, Baba ramdev थाळ. आणि आम्ही बऱ्याच वेळेस इथे येत असतो. गेली 10 वर्षापासून आम्ही इथे येतो आहे आणि तोच व्हिडिओ मी तुम्हाला आज दाखवते.
हाय हाय केलं का?
क्या?
हां, खायचं. 2 मिनिट थांब, 2 मिनिट थांब. अभी इधर से हटाया क्या सब डॉल?
रोटी खाते, रोटी नहीं खाते हैं, अंगूरी खाते।
अंगूरी अंगूरी खाने के लिए आए हम लोग.
2 महीने के बाद आएगा।
हाँ, बहुत दिन के बाद आए. अभी क्या थाली भी चेंज कर दिया?
हाँ,
अच्छा लगा है.
वो पुराना हो गया।
दाल बाटी,
आप सबका वीडियो यूट्यूब पे डालूंगी आज मैं.
हाँ।
दाल बाटी,
<laughs>
दाल,
दाल बाटी ना?
हाँ।
काय खाणार आहे बल्ला? काय खाणार आहे बल्ला? पाठी मिक्सर अजून जरा, पाठी मिक्सर, पाठी मिक्सर नको, याच्यात देते ना मी.
बल्लाला एक छोटं प्लेट घ्या.
घी लगा दे,
हाँ, इधर मुझे दे दो, एक छोटा वो कुशन दे दो ना इसको.
लगा दे।
हाँ.
बस बहन घी लगाऊं?
नो बल्ला, ते घेऊ नको, घेऊ नको.
वीडियो बना रहे मैम,
हां, नाही, कर दो, कर दो.
थोड़ा पास से Thali छोटा दी क्या ये सब नया वाला?
हां. अंगुरी रबडी, मिक्स Veg, दाल बाटी, मटकीची उसळ
नहीं, दिखा रहे, कुछ नहीं दिखा रहे कुछ नहीं।
आणि इकडं आहे पनीर. आणि इथं आहे मूग डाळ हलवा. अभी थाली में जगह ही नहीं बची,
वही तो ना, लास्ट टाइम प्रॉपर
छोटा कर दिया थाली. दहीवडा, इकडे आहे पराठा आणि रोटी. ही कढी आहे. ये क्या है?
सेव रोल है, Save role.
कौन सा रोल? Save role, अच्छा.
नाम बता दिया करो।
हाँ, नाम बोलो आपका. <laughs> अच्छा, सर्विस बहुत, हम लोग तो 10 साल से आ रहे हैं यहाँ पे.
जीतू, जितेंद्र, जितेंद्र।
अच्छा है, इसलिए मैंने सोचा कि यूट्यूब पे डाल देती हूँ. हमारा चैनल है खुद का. <laughs> छान आहेत का आजचे मेनू? कुणाल,
ते टेस्ट करा.
तू काय खातो बोला? छान आहे. तुला काय आवडले का? आवडले? <laughs> पापड खातोय तो. इकडे आहे दहीवडा, इथे दालबाटी, इकडे मिक्स Veg आहे आणि अंगुरी रबडी आमची फेवरेट आहे ती.
रोल पण आहे. आपलं फेवरेट.
खरं तर आम्ही त्याच्यासाठीच येतो. मेनू आधी <laughs> फोनवरती विचारलेला असतो आम्ही. आणि इकडे आहे मटकीची उसळ, इथे पनीर आहे आणि इकडे कढी आहे. असा आजचा मेनू आहे. आणि ही Unlimited थाळी आहे, तुम्ही कितीही खाऊ शकता.
कुठलेही पदार्थ.
सलाड नाही आहे अभी. <laughs> आम्ही जरा लवकर आलेलो आहोत म्हणून थोडीशी गर्दी कमी आहे इथे, नाहीतर खूप गर्दी असते. वेटिंगला खाली बसावं लागतं, इतकी गर्दी असते. आज आम्ही थोडंसं लवकर आल्यामुळं गर्दी कमी आहे अजून.
आता टेस्ट मस्त आहे.
मस्त आहे ना? बघा, खूप छान टेस्ट आहे आजच्या सगळ्या भाज्यांची. छान आहे ना कुणाल?
भाज्या पण टेस्ट चांगले, रोल पण आहे,
चांगलं आहे ना? बघा, अशा प्रकारे वेगवेगळ्या चटण्या असतात इथे, लोणचे आणि चटण्या असतात.
दहीवडा पण मस्त.
हां, इथे बघा चिंचेची चटणी, लोणचं, बरेच लोणच्याचे प्रकार आहेत आणि सॅलडसुद्धा आहे. हो, देते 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 देते
जास्त पनीर नाही.
देते देते देते.
वाव.
मी आता टेस्ट केलेली आहे सगळ्या भाज्यांची आणि रबडी आणि हा जो रोल आहे हा सुद्धा खूप मस्त टेस्ट आहे, सगळ्याचीच खूप छान टेस्ट आहे. इथे नक्की एकदा ट्राय करा तुम्ही. इथे संध्याकाळी बघा जेवण चालू करण्याआधी यांची पूजा होते.
आणि इथल्या जेवणाची खासियत ही आहे की यांचे प्रत्येक पदार्थ बनवत असताना तुपाचा जास्त वापर करतात आणि जेवतानासुद्धा ते भरभरून तूप वाढतात पराठ्यावरती आणि दालबाटीमध्ये.
दोस्ती करोगे? दोस्ती करोगे?
जातो का? जातो का? हाय कर, सेकंड कर, सेकंड कर मामाना, सेकंड तरी कर उठून. Good boy.
Okay, चमचा का चमचा.
ओके. बघा, Unlimited आहे म्हणून अन्न वेस्टसुद्धा झालं नाही पाहिजे, वाया गेलं नाही पाहिजे, याची आम्ही खबरदारी घेतो आणि जितकं लागेल तितकंच मागवलेलं आहे आणि जे ताटात आहे ते संपवायचा प्रयत्न करतोय. आजच्या सगळ्याच टेस्ट छान होत्या ना, सगळं जे काही होतं ताटात आज खूप छान होती टेस्ट सगळ्याची. काय रे कुणाल, तुला काय लोड झाले का? <laughs> आणि ते कसं होतं, जबरदस्ती वाढतात सुद्धा, घ्या घ्या म्हणून. कुणाला थोडासा जास्त भात पडलेला आहे वाढताना, तरी तो खायचा प्रयत्न करतोय.
संपवायचं ताटी, थाळी क्लीन करायची. माझ्या थाळीतलं सगळं संपवलेलं आहे मी, फक्त भाज्या राहिलेत, ते पण थोड्याशा जितक्या जातील तितक्या खायचा प्रयत्न करेन मी.
जितकं जाते ना सगळे.
सगळंच. <laughs> आमचं छान असं जेवण झालेलं आहे आणि आता आमचं हे बिल आलेलं आहे. त्यांनी जेवणानंतर पान दिला होता, मसाला पान आणि बडीशोप. हे घे बिल पकड.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथलं जेवण कधीच बाधत नाही आम्हाला. खूप स्वच्छता असते त्यांच्या किचनमध्ये सुद्धा.
हा हा, किती झाले? इकडे इकडे इकडे. किती झाले? किती झाले पण नाही ते? हो.
कुठे पल्ला, कुठे पल्ला, कुठे कुठे पल्ला? प्रलक्ष कुठे? प्रलक्ष कुठे? प्रलक्ष. अशा प्रकारे हा त्यांचा हॉल आहे आणि खूप छान होतं जेवण आजचं पण. चला, thank you. चल चलिए सर, thank you. इथे बघा, रोज यांचे असे मेनू लिहिलेले असतात बोर्डवरती आणि त्यांचे पार्सलचे रेट लिहिलेले आहेत. फक्त दालबाटीसाठी 280 आहेत, पार्सलसाठी 550 आहे आणि इथे येऊन खाल तर 360 असे रेट आहेत त्यांचे. असं रोज संध्याकाळी ते लिहिलेलं असतं त्यांनी मेनू काय आहेत. एवढे मेनू होते आज जेवणामध्ये. आणि इकडे वेटिंग रूम आहे, या साईडला किचन आहे त्यांचं आतमध्ये आणि स्वच्छता खूप छान आहे यांची, त्यामुळं आम्ही विश्वासाने येतो इथे. 10 वर्ष झाले गेली गेली 10 वर्षापासून आम्ही इथे येतोय. चला बघा, त्याला घ्या बल्लाला.
इकडेच ना पडशील भाई भाऊ, फटके देतील ते. लवकर चल इकडे, इकडे तू. हे म्हणतील ए कोण आहे हे, लवकर चल लवकर.
इकडे खाली बघा, त्यांचं वेटिंग रूम होती, इकडे कार्यक्रम चालायचे, पण आता त्यांनी बहुतेक इकडे
पार्टी ऑर्डर आहे.
ऑर्डर आहे का? अच्छा, या साईडला निगडीचा बस स्टॉप आहे.
तर मग चला परत भेटू आपण. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.